तुम्ही मल्हारी माई बाप खऱ्याच आई बाप, जेजुरी मला दावा या गदा, पालवी मला दावा या गदा, रावळा भवताना बांधले नंदी ग बाई नंदी, दर्शनाला कोणाला नाही बंदी, खरंच नाही बंदी, जेजुरी मला दावा या गदा. <coughs> चला आता ताण लागली, पाणी तरी पितो. लई ऊन लागलं, नेमका बाद व्हायचं महिना आहे आता, ऊनही लई झालं. थांब, इकडं पाणी आहे, हे प्यायचं पाणी. आता बरं झालं बा, ताण लागली होती, एक तांब्या पाणी पिलं रे. थोड्या वेळ बसतो आता सावलीला बरं का, मस्त वाटतं बरं का. हे पाय जुनं गेलं, खराब झालं ते. पहिला बाग होता आपला इकडं लय मोठा, त्या बागाचं आहे ना याच्यात औषधं काढून आम्ही ड्रीप सोडायचो, एकच नंबर काम होतं. पण आता काय सगळे ऊस झाले चौकडं, त्याला इलाज नाही.
हायला काय नशीब आलंय माझं, एवढं मी कमावलं पण काय त्याचा उपयोग आहे? सगळं त्या पोराच्या आणि सुनाच्याच हवाले झालं. आज मला सुनानं घरातनं बाहेर काढलं. परमेश्वरा परमेश्वरा, हे दिवस दाखवायसाठी मला ठेवलंस का रे? अरे मला का नाही तुझ्या जवळ बोलवलंस? आणि काय कमी केलं होतं मी पोराला सुनाला, तेव्हा मला घरातनं बाहेर काढलाय सुनानं. पोरगं तर घरी नसतंच म्हणा. काय रे, ही एवढं अफाट कमवलं मी माझ्या जीवनामध्ये. काय होतं माझ्यापाशी, माझ्या बाप दादापाशी काय होतं? बघायला फक्त 6 बिघे जमीन, पण मी माझ्या हिमतीवर 50 बिघे जमीन कमावली. आणि काय राहिलं माझ्यासाठी? नाही माझं काय इथं राहिलं आता. आता काय दिसल तिकडं मुलूक, थोडा रस्ता दिसल तिकडं जावं. आता समोर तर पिनू दिसतोय, हा पिनूची तरी गाडी घेऊन जाऊ. खिशात रुपये राहिला नाही माझ्या.
घरा पुढे ना लई गबाळ झाले, येचू काट्याचं लहान लहान पोरं हिंडा त्या, ते ना गबाळ काढून टाकतो बाबा. या बा निघत आहे गाबा गप, त्याला काय वल्ल वय ते.
पिनू,
कोण रे?
हय पिनू, काय करतो?
हा गंगाराम तात्या,
काय नाही,
कुठं पिशी बिशी घेऊन?
काय सांगायचं बाबा तुला,
काय हो?
सुनानं दिलं घरात ना हाकलून.
तुम्हाला काय चावला त्या?
हो. आता बघ ना, पिशवी कपडे भरलेत, निघालो आता.
आता कुठं?
काय आता दिसल तिकडं जावं.
हो का हो? तुम्हाला एक विचारू का?
बोल ना.
पोरं किती तुम्हाला?
हा, एकुलता एक पोरगा.
एकच? हा.
हा.
आणि त्याला पटलं का बापा असं उचकून द्यायला? त्याला तरी पटलं का? एखादा म्हणता दादा मांग ये. हं?
पण पोरगाच घरी नाही ना.
ते घरी नाही का?
नाही ना.
मग तुमचं सून बाईचं काय झालं?
काय माहिती काय झालं, अचानक उठली, सगळे कपडे काढले, माझ्या पुढ्यात टाकले आणि ही पिशवी दिली, भरा म्हणे तुमचे कपडे.
हं बर, हं.
मी पण आपले भरले, म्हणलं काय काम असेल भरून टाकू.
तात्या तुला एक सांग का, तू काहीतरी बोलला असेल तशी ती बाई एवढी ये नाही.
हा. अरे मी गळा शपथ घेऊन सांगतो, मी तिला अजिबात काय बोललो नाही बघ.
काहीच नाही.
काहीच नाही.
अहो एका हातानं कधी टाळी वाजत नाही, खरं सांगतो तात्या.
तुला काय म्हणायचंय बाबा?
एक तर पहिलंय ना एवढी तू कमून जमीन बिमीन ठुयेल. हं? आणि दादा तुम्ही सांगतो तात्या तुला काय दरदरा होता तो गावात रे.
हा मग
हं? नुसता इकून दादला बाईला सारखा डरत जायचा तू गावात. हं? आणि आता तू पिशे घेऊन निघाला, मला इशेच वाटलं रे.
तर सुनानं घराबाहेर काढल्यावर काय करू बाबा?
अरे पण मग आपण चांगलं वागायचं ना.
मी काय वाईट वागलो असेल?
हं?
हा,
अहो अहो काय वाईट वागलं असेल, आपली नजर पापी ना. काय म्हणते ना, ज्याच्या हातात थापी त्याची नजर पापी. खरं आहे ते बी.
म्हणजे तुला असं म्हणायचंय माझी नजर पापी आहे?
पापी म्हणजे बाबा मला चांगला अनुभव येतो. हा.
लागलं का आता तू माझ्या जखमावरल्या खपल्या काढायला?
अहो तुम्हाला सांगतो, तुमच्या शेतात बाया कामाला यायच्या.
हा,
हा? एक तरी बाई टिकली आहे तुमच्या शेतीमध्ये, दुसऱ्या दिवशी बाई घरीच. म्हणे मी लय मोठा माणूस आहे. अरे तो लोकांचे जमीन जागा बळकावली म्हणून तो हे वाईट दिवस आले. देव काही काटे घेऊन मारीत नाही. उजव्या हातानं केलं तर डाव्या हातानं फेडायच लागत आहे. म्हणून येतोय आता फेड आहे फेड. हा
तुला असं म्हणायचंय की मी माझी फेड आहे ही.
ही फेड आहे. आता तुम्ही एक काम करा, आता पिशी तर भरूनच दिली ती ना.
हा,
हा एखादा भगवा झेंडा शिवून देतो मातर्फे पाहिजे तर.
भगवा झेंडा.
आणि इड इकडं थांबूच नका बर का, लांब निघून जा काशीला तिकडं.
काशीला?
हा देवा तिकडे जेवणही फुकाटे, कुणी रुपये देईल, 2 रुपये देईल. हा, आणि तुम्ही जर मेले का तिकडं जाळण सुद्धा फुकाटे, तुम्हाला थोडस जाळणार आणि पाण्यामध्ये लुटून देणार गेला. मग आम्ही सांगू तात्या मला बरं झालं तो सांगितलं, मी तुला मार्ग दावलाय.
तू सांगितलंस काशीला जायला मला, पण माझ्याकडे पैसे पण नाहीत रे.
हं, पैसे नाही का?
नाही नाही.
पैसे मी देतो तात्या, पण मी काय म्हणतो, जेवण वगैरे केलं
हा नाही ना, भूक तर लय लागली मला.
नाही? अरे आपल्या तिकडून जेवण जाय त्याबद्दलही नाही काही, उपाशी नको जाऊ. पण <laughs> आईला
पण मी काय म्हणतोय,
तुला कामच झालं पण. हा
हा पण बिनू मी काय म्हणतोय ऐक ना, 2 दिवस राहू का तुझ्या घरी मी?
कुठं?
तुझ्या घरी
छा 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 छा, नाही जमणार.
का?
का? तू सुन आणि तो पोर जर आलं मधल्या रस्त्या ना, आणि तू जर इड दिसला आणि किंवा मला विचारलं बुवा, हं, मी सांगणार आहे तात्या इडचे, म्हणजे मी तुझ्यावरून त्यांचे रट्टे खाऊ का? बस सोपं नाही बाबन, लय कठीण राहती माहितीये का?
नाही ते पण बरोबर आहे तुझं.
मग आता आहे ना इडून गेला का तू काही आजच्या आज नाही पोचणार. संध्याकाळी 12ला रेल्वे लागती रोडवरून, नाशिक रोड.
नाशिक रोडवरनं.
हा, तिडून रेल्वे धर, डायरेक्ट ठाण्याला उतर, तिडून पुन्हा बदलती, तिडून काशी डायरेक्ट, मध्ये 1-2 टोप पडतीलच.
हा म्हणजे ठाण्यातनं बसलो की डायरेक्ट काशीलाच जाईन का मी?
हा हा मग
अरे पण तिकिटा एवढं पण पैसे नाहीत माझ्याकडे.
अहो मी थोडेफार देतो, पण रेल्वेला तिकीटच लागत नाही ना.
तिकीट लागत नाही का?
नाही नाही, फुकट राहते रेल्वे. आणि पण या बाय शेवट मागचे डबडे आहे ना दोन, त्याच्यात बसायचं बघ, तरच तिथं टिशी नाही येणार चेक करायला, नाही तर धरतील तुला.
हा शेवटच्या डबड्यात बसू होय.
हा शेवटचे 2 डबडे राहते त्याच्यात असेच बिगर टिकती. आणि ती अंडो उतरताना टपक्यान उतरायचं बघ का, नाही तर तिथं धरलं तर तू म्हणशील मा काहीच नाही.
हायला रेल्वेनं जायचं पण मग अवघडच आहे.
अवघड, पण मग तुला सोपा मार्ग आहे. अरे बस ना, तो का पैसे नाही, खरंय का नाही?
नाही
मा का आहे थोडेफार तेवढ्यात तू आहे ना कसं आहे हे राहू दे, पैशाचं नाही काही. मी सांगलं हे बाई माकून दान झालं, बरोबर का नाही? हा, तू तर मस्त पोत्यानं पैसे आमच्या पुढं दाखवायचा, आता कुठे गेलं रे तो पोत? हं?
सगळं सुनानं हिसकून घेतलं.
हिसकून घेतलं म्हणजे तुलाच लय पुळका होता ना. हा, माझ्या सुनासाठी एवढं करायचं आणि माझ्या पोरासाठी एवढं करायचं, हा तुला लोकांचा शी सराबे, बाकी काही नाही तात्या.
जाऊ दे, काशीला जाऊनच पाप धुतो बाबा माझं मी.
आता पाप धुतो का तूच पाप धुवून तू तिथं जात हे काय सांगता येणार नाही.
असू दे आता, काय वरच्यानं लिहिलं असेल ते घडल.
वरचा काय, त्यानंच तुला असं केलं बाबा. देव सोपा नाही, तो खाली पाहत राहतो. हा कोणा कोणाची खरे त्या राम्या बाबाची खाल्ली बागाई जमीन.
हा,
माझे वडील मला सांगते, म्हणजे तो चुलत भाऊ ते मला सांगत होते, म्हण या गंगारामना ती जमीन बळकेली म्हण, माहिती आहे का? आणि तुला ते जये गेलं का? मग ते जये नाही गेलं, त्यांचा तुला आशीर्वाद असा घडला म्हणून तुला आज पिशी घेणे आणि वाटा वाटानं निघणे असं आहे. बरं तू तिथं तुला जावल का?
हा जातो आता तिथं.
नाही तर चल माक गाड आहे.
नको, माझा मी जातो.
हे नाही नाही म्हण नको, तू काळजी काय करू नको, मी तुला आहे ना मा गाड्यावर आहे ना या इडं रस्त्यावर सोडितो, बरोबर का?
हा हा,
आणि तिडून एखाद्या गाडीला हात करतो, त्याला सांगतो याला बस स्टँडवर सोडून दे बस. हा
बर बर, तू म्हणतो तसं करतो.
मग तू इड थांब, हा मी गाडा घेऊन येतो, चालेल ना?
बर हा ये.
येऊ का? थांब, जाऊ नको. हा
नाही नाही,
आलो मी लगेच आलो.
हा ये ये. पिनू म्हणतोय ते पण बराबर आहे, पण जेवढं मी जवानीमध्ये कमवलं तेवढं सगळं इथंच राहिलं. जा गंगाराम, एकटाच जा काशीला. पिनूनं पण बरा रस्ता दाखवलाय, काशीला जातो ना तिथं ओळख आहे ना पाळख. बरं आहे आपलं, तिथं तरी जाऊन खाईन कसं तरी दोन घास, मागून का होईना पण जगीन तरी तिथं कसा तरी. आताच एवढं लिहिलं होतं वाटतं बाबा. हा अ
तात्या बसा ना आता.
ह्या गाड्या बसू.
हा गाडा काय
पिशवी माझी
इड ठेवा, इड इड जागा आहे द्या का?
इथं ठेवू का? बसू का?
बसा.
बघा नाही तर पडल बिडल,
नाही पाडणार, बसा.
पिशवी पडायला लागली. I I I. हा हा,
तात्या नीट धरा, नीट बसा.
हो हो, धरलंय धरलंय.
हा चला.
हा चल, हळूहळू घे रे बाबा.
याच टायर का पंक्चर झालं काय तात्या? एक टायर
पंक्चर झालं का?
हा ना, एक आहे.